तर भाजपचा प्रोपोगंडा आहे की मुसलमान नको, मुसलमान स्वतः जाऊन त्यांच्या पार्ट्या बिट्या सर्व अटेंड करायच्या, सर्व खायचं, ते चालतं त्यांना. मुसलमान जर महाराष्ट्राचा Mumbai चा विकास करणार असेल तर आम्हाला चालू शकतं ना.
पण मराठी माणूसच या Mumbai चं संरक्षण निरीक्षण सगळं करू शकतो, इतर समाज करू शकणार नाही.
त्यांना काय पडलेलं नाही आहे, महापौर कोण झाला आणि काय झाला हे फक्त नोटा छापायला बसलेले आहेत.
महाराष्ट्रात किंवा Mumbai त हा मराठीच महापौर पाहिजे आणि तो हिंदू मराठी महापौर पाहिजे.
मराठी माणूस असेल तर तो जास्त आमच्यात मिसळून वगैरे राहतो आणि आम्ही महापौरांच्या बंगल्यावर पण सुद्धा जाऊन आमची मतं आम्ही त्यांना सांगू शकतो.
पैशावर सगळे वोट मिळणार आहे इथे, पैशावर सगळे वोट मिळणार आहे इथे.
नमस्कार, मी पूजा, Lokmatमध्ये तुमचं स्वागत आहे. महाराष्ट्रात निवडणुकांचं बिगुल वाजलंय. दुसरीकडे आपण जर बघितलं तर न्यूयॉर्कचा भारतीय वंशाचा एक मुस्लिम महापौर जेव्हा होतो तेव्हा त्याचे पडसाद महाराष्ट्राच्या राजकारणावर सुद्धा उमटतात. भाजपचे Mumbai चे अध्यक्ष मुंबईकरांना जागते रहो म्हणतात, कारण आंतरराष्ट्रीय शहरांचा रंग बदलतोय असं त्यांचं म्हणणं आहे. त्यांचा हा इशारा मुंबईकरांना मान्य आहे का? मुंबईकरांना चालणार आहे का खान महापौर? जर नसेल चालणार तर कसा महापौर मुंबईकरांना हवाय हे जाणून घेणार आहोत. कारण विरोधक सत्ताधारी हे इशारे एकमेकांना देत राहतील, पण मतदारांना नेमकं काय वाटतंय हे जाणून घेणं महत्त्वाचं आहे. माझ्यासोबत काही Mumbaikar आहेत, त्यांच्याकडून आपण जाणून घेणार आहोत की चालणार आहे तुम्हाला खान महापौर झालेला किंवा नसेल तर कसा महापौर हवाय Mumbaikar?
नाही चालेल, का नाही निवडून संविधान पदाने निवडून येणार ना तो चालेल. मग देशाचा राष्ट्रपती आपले मुसलमान होते, महाराष्ट्राचे मुख्यमंत्री मुसलमान झाले होते ना अंतुले, महापौर का नाही तो निवडून लोक निवडून देणार ना, भाजपवाले निवडून नाही देणार त्याला, का भाजप एकटा पक्ष निवडून देणार नाही आहे, लोक निवडून देणार.
हा. हम्म. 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 हम्म.
आणि तर तो Mumbai चा विकास जर करणार असेल तर का नको आहे?
हम्म.
आता तुम्ही जेव्हा जागतिक स्तरावर बघता तेवढं झालं आहे. म्हणजे फक्त भाजपचा प्रोपोगंडा आहे की मुसलमान नको, मुसलमान स्वतः जाऊन त्यांच्या पार्ट्या बिट्या सर्व अटेंड करायच्या, सर्व खायचं, ते चालतं त्यांना. स्वतः आपले आशिष शेलार बोले मी कुरेशी आहे, मी कुरेशी आहे, मग ते कसं चालतं? मग महापौर का नाही चालत आहे? तुम्ही स्वतः जाऊन त्यांच्या पार्ट्या आणता, सर्व करता. मग जो जर मुसलमान जर महाराष्ट्राचा Mumbai चा विकास करणार असेल तर आम्हाला चालू शकतं ना.
त्यांचं म्हणणं आहे रंग बदलतोय शहराचा.
कसला रंग, रंगाचा संबंध का त्याच्यामध्ये?
हा. हा. हा.
तुम्ही तुमचे रंग बदलता ते निवडणूक आले की लोकांचे शेतकऱ्यांचे प्रश्न आहे ठेवले, अर्धवट ठेवले आहेत.
हम्म. हम्म.
स्वतः बोलायचं होणार आहे, स्वतः सत्तेवर आले की होणार नाही. मग तिकडे कायदे दाखवायचे लोकांना, ते कसं? ते नाही चालणार ना. लोकांना अंधारात ठेवून तुम्ही स्वतःच्या कामं करून घेता बरोबर.
काम करणार असेल तर कुणीही चालेल.
काम करणार असेल Mumbai चा महापौर कोणी चालेल, मुख्यमंत्री कोणी चालेल, तर जाती संबंध काही येत नाही का?
नाहीये.
तो येऊन तो Mumbai चा महाराष्ट्राचा विकास जर करणार असेल तर का नाही? आता राष्ट्रपती म्हणून आपले अब्दुल कलाम होते, त्यांनी केलं ना, देशाचा विकास केला, का नाही केला? अंतुले Mumbai चे मुख्यमंत्री होते, CM होते, त्यांनी केला. जर Mumbai चा विकास करणार असेल, लोकांचं चांगलं भलं होणार असेल तर आम्हाला चालू शकतो. आम्हाला जातीचा संबंध काही नाही आहे. आणि जात कशासाठी बघायची जर विकास होत असेल तर?
बरोबर, बरोबर. Mumbaikar मतदार म्हणून तुम्हाला काय वाटतं, तुम्हाला चालणार आहे?
Mumbai चा महापौर मुळातच मुसलमान होईल कसा? मुस्लिमांची टक्केवारी किती आहे इथे, मुस्लिमांचे नगरसेवक निवडून किती येतात आणि मुस्लिमांना किती पक्ष उमेदवारी देतात त्याच्यावरती सोडून मुस्लिमांचा महापौर होण्यासाठी त्यांना काहीतरी मेजॉरिटी पाहिजे, मेजॉरिटी हवी आहे. शिवसेना दोन्ही गट, राष्ट्रवादी दोन्ही गट किंवा भाजप किती मुस्लिम लोकांना तिकीट देणार आहेत आणि किती नगरसेवक निवडून येणार आहेत, हाच मुळात प्रश्न आहे. फक्त मुळात प्रश्न असा आहे की भाजपला हा प्रपोगंडा तयार करायचा आहे की मुस्लिमांचं मताचं विभाजन करून हिंदूंचं मतं विभागणी करत झाली पाहिजे, जी आपल्याकडे आली पाहिजे. हा एकमेव त्याचा मागचा उद्देश आहे, बाकी काही नाही. कुठल्या अँगलनी कुणाला वाटतंय की मुस्लिम महापौर होऊ शकतो Mumbai मध्ये? जास्तीत जास्त 5 ते 7 नगरसेवक असतात Mumbai महानगरपालिकेमध्ये. 5 ते 6 नगरसेवकांमध्ये महापौर बनू शकतो? It is next to impossible. परंतु फक्त हा नॅरेटिव्ह, जसं बाकी नॅरेटिव्ह सेट करायचं आहे की बाबा हिंदू आणि मुस्लिम असं करायचं आणि मतविभाजनी करायची आणि आपल्याकडे जास्तीत जास्त मताची वळती करून घ्यायचं, हा एकमेव मुद्दा आहे. बाकी मुस्लिम महापौर होणं मला तर कदापि शक्य वाटत नाही.
पण आपण हे करूयात, चला सगळी मेजॉरिटी झाली वगैरे झाला तर काय त्याचा आडनाव खान आहे, तो मुस्लिम आहे म्हणून आपण त्याची कामं किंवा एकूणच आता जे जोहरान ममदानी आहेत त्यांनी कधीच ते मुस्लिम आहेत किंवा धर्माचं एक जे राजकारण आहे ते तिकडे नाही चाललं, तर इकडेही ते तुम्हाला असं वाटतं की चालेल, काही गरजेचं आहे?
अमेरिकेमध्ये जी राजकारणाची रणनीती आहे ती वेगळी आहे आणि भारतामध्ये धर्म आणि जाती याच्यावरती बेस करून राजनीती चालते. त्याच्यामुळे इकडच्या लोकांना प्रत्येक राजकीय पक्ष आपली पोळी भाजून घेण्यासाठी धर्माचा उपयोग करतो आणि धर्माचा उपयोग करून आणि जातीचा उपयोग करून आपल्याला नगरसेवक, आपल्याला आमदार, आपल्याला खासदार म्हणून आणण्याचा प्रयत्न करतो. तर तिकडची मानसिकता आणि मुळातच शिक्षणाची कमतरता असल्यामुळे आपले लोक फार लवकर बळी पडतात आणि त्यामुळे हे सगळं घडत आहे, दुसरं काय नाही. आणि शिक्षणाचा पूर्णपणे आपल्या महाराष्ट्रामध्ये म्हणाल तर पूर्ण ऱ्हास होत चाललेला आहे. याच्याकडे लक्ष देण्याच्याऐवजी आपण फक्त धर्म आणि जाती व्यवस्था याच्याकडेच आपण सर्व.
मुंबईकरांच्या काय अपेक्षा आहेत मग, काय कसा हवा महापौर त्यांना?
मुंबईकरांचा महापौर असा असला पाहिजे की तो शक्यतो मराठी असला पाहिजे, तो मराठीच्या विकासासाठी राबला पाहिजे आणि महाराष्ट्र Mumbai मध्ये खास करून ज्या मूलभूत सोयीसुविधा आहेत त्याच्यावर जास्तीत जास्त त्यांनी त्याच्यावरती लक्ष द्यायला पाहिजे, असा महापौर असला पाहिजे.
हे बघा, Mumbai मध्ये फक्त मराठीच महापौर होणार आहे. हा यांचा एक प्रचार आहे भाजपाचा की मुसलमानांना हे करणार ते करणार आहेत. आम्ही मुसलमानांना महापौर करणार नाही, मराठी माणसाचाच उमेदवार कोण असेल तो शिवसेनेचा असेल तोच महापौर होणार आहे.
पण हेच मुस्लिम जर ठाकरेंना मत देत असतील तर मग प्रॉब्लेम काय आहे? कारण मुख्यमंत्री मुस्लिम राहिलेले आहेत, राष्ट्रपती राहिलेले आहेत, जर महापौर पुढे जाऊन झालाच तर मग प्रॉब्लेम काय मराठी माणसाला?
नाही नाही, प्रॉब्लेम काही नाही आहे, तसं काही नाही, पण मराठी माणसासाठी Mumbai आहे.
Mumbai आपण कशी मिळवलेली आहे ही बघा, लक्ष ठेवायला पाहिजे. म्हणून मराठी माणूसच या Mumbai चं संरक्षण निरीक्षण सगळं करू शकतो, इतर समाज करू शकणार नाही. इतर समाज काय करताय माहिती आहे, हे आपल्या फक्त समाजापुरती काम करतात. मराठी माणसं आपल्या समाजापुरती काम नाही करत.
एक मतदार म्हणून काय म्हणणं आहे, जे काही असेल, महापौर मुंबईकरांना कसा हवाय?
आधी मुख्यमंत्री पण मुसलमान झालेला आहे, नाही राष्ट्रपती पण झाला आहे, म्हणून काय Mumbai चा महापौर मुस्लिम पाहिजे का? हा, मराठी लोक काय झाले त्यांना, असं नाही होत. ते त्यांना पण बोलायचं.
मराठी माणसं, माणूस सर्वांसाठी आहे, पण मराठी माणसासाठी कोणी नाही. बस बस.
मराठी माणूस महापौर हवा असं तुमचं म्हणणं आहे.
सर्वांसाठी असतो, पण मराठीसाठी कोणी नसतं.
मराठी माणूस महापौर हवा. जरी तो अस्खलित म्हणजे तो मुस्लिम जरी असला तरी तो चांगला मराठी असला पाहिजे, महाराष्ट्रीयन असला पाहिजे. जरी तो मुस्लिम असला तरी आता कितीतरी मुस्लिम लोक आहेत चांगले, त्यांचं ज्ञानेश्वरीचं ज्ञान चांगलं आहे, त्यांना चांगल्या चांगल्या मराठी कविता करता येतात. तर असं काही हे नाही की बाबा मुस्लिम आहे म्हणजे वाईट आहे.
तुम्ही हे काहीतरी बोलतायत, बोला, तुमचं काय म्हणणं आहे?
कशाबद्दल?
मुंबईकरांना चालणार आहे का कोणी खान महापौर झालेला?
नाही नाही, मराठीच हवा.
मराठीच हवा. पण का याच्यामध्ये पण मराठी हवा, मुस्लिम हवा?
अहो, Mumbai मराठी माणसांची आहे, त्याच्यासाठी किती हुतात्मे झाले आहेत.
काम करणारा जर कोणी असेल तर मग काय फरक पडतो का?
काम करणारा नाही, नाही नाही, मराठीच हवं. मराठी काम करणार कोणी सांगितलं मराठी काम करत नाही म्हणून?
मुस्लिम काम करणारे असतील तर?
त्यांचा विषयच येत नाहीये.
कारण न्यूयॉर्कमध्ये जेव्हा एक भारतीय वंशाचा मुस्लिम महापौर होतो, हा, पण जे भाजपचे एक अध्यक्ष आहे त्यांचं म्हणणं आहे की रंग बदलतोय Mumbai चा, Mumbai तला रोड मोहम्मद अली रोड होईल जर आपण जे आहे ते कोणीतरी खान महापौर केला तर.
तुम्ही इथलं सांगा, इथलं सांगा, इथलं Mumbai आम्ही
तुम्हाला पण असं वाटतं का असं होईल?
हे आता खुर्चीवर बसलेले तेच बदलतील हे सगळे रंग.
हम्म, हम्म,
ऐकलं का? त्यांना काय पडलेलं नाहीये.
हम्म, हम्म,
महापौर कोण झाला आणि काय झाला हे फक्त नोटा छापायला बसलेले आहेत.
हम्म, हम्म,
आता इंग्लंडला बंगले असं ऐकण्यात आहे आम्हाला, हॉटेल आहेत, हे आहेत, कुठून आले पैसे?
हम्म, हम्म, हम्म,
BMCचेच पैसे ना,
हम्म, हम्म, हम्म.
बरोबर आहे की नाही? तुमचं काय मत आहे याच्यावर?
नाही, नाही, मतदारांनी बोललं पाहिजे. बोला बोला, तुम्ही बोला, तुम्ही बोला, आम्ही तुम्हाला विचारणार फक्त.
तुम्ही नाही काय बोलायचं? हा? हा?
तुम्हाला मग तुमच्या काय अपेक्षा आहे? चला मराठी आहे, पण कसा महापौर हवाय मुंबईकरांना? काय कुठल्या पक्षाचा हवाय?
अहो, आता जो ह्यात नोकरी जो करतोय तो पैशासाठी करतोय, त्याला जनतेचं कोणाला काय पडलेलं.
चला. हा.
आता बघा घोटाळा आला अजित पवारचा मुलाचा, किती करोडाचा स्टॅम्प ड्युटी भरलेली ना.
हम्म, हम्म, हम्म. हो, हो,
हे हा प्रकार कुठचा आला?
हो, हो.
हा नाही, पण हे प्रकरण आताच नाही आहे, हे जुनं आहे.
हम्म. हो. हम्म.
मग ह्यांच्यावर कोणाकडून अपेक्षा काय ठरवायची जनतेने सांगा मला.
बरोबर आहे.
काय नाही, हे पिळवणूक जनतेची आहे. हे लोक आपली मनमानी करायची ती करणार, कोण आले तरी तेच करणार.
मतदारांना ग्रँटेड घेतलं जातंय का मग अशा वेळेला?
तुम्ही फक्त पैसे देणार. आता पैसे खुले वाटत जात आहेत माणसं. हा, पैशावर सगळे वोट मिळणार आहे इथे. आता मिटिंगला पण माणसं पैशावरच येतात. ह्या गर्द्या दाखवतात ते कुठचे येतात. आता कालच्या ह्याला असं ऐकण्यात आलं की हजार हजार रुपये मानकूरला देऊन मांडणं टोपी घालून माणसं आणली, असं ऐकण्यात आहे. मग आमच्या शब्दावर महापौर आणि हे वर कोण होणार नाही काय नाही, हे लोक वरचं मिटिंग ठरवणार, सगळं घेणार.
आणखीन इथे सुद्धा आपण जर बघितलं तर तुमचं एक मतदार म्हणून काय म्हणणं आहे, जिथे एक राजकारण चालू आहे धर्माचं, आपण जर बघितलं तर न्यूयॉर्क नंतर ते Mumbai मध्ये सुद्धा येऊन थांबलेलं आहे. मुंबईकरांचं काय मत आहे, जो इशारा दिलेला आहे भाजपच्या अध्यक्षांनी?
मुंबईकरांचं मत मला माहिती नाही, पण माझं मत एवढंच आहे की जो कोण उमेदवार असेल त्यांनी जे सुरुवातीला जे काय सांगितलं असेल ते शेवटपर्यंत बदलू नये. उद्या पक्षाने काय सांगितलं म्हणून मी बदललं, त्याने सुरुवातीलाच सांगावं की मी हे हे काम करेन. तो आमचा उमेदवार कोणी असू दे, कुठच्याही पक्षाचा काही असू दे, पण तो शेवटपर्यंत दिलेले शब्द पाळावा, एवढंच मत आहे.
बोला, मुंबईकरांना चालणार का खान महापौर? जर नसेल तर कसा महापौर हवाय?
नाही, मराठी माणसांमध्ये पण बरेच चांगली माणसं आहेत, त्यांच्यामधूनच निवडा ना, कशाला बाकीचे लोक पाहिजेत. एवढी Mumbai मध्ये एवढी मराठी लोकांची लोकसंख्या आहे, त्याच्यामध्ये किती लोक चांगली आहेत, म्हणजे त्यांना कामाचं नॉलेज आहे, शिक्षण चांगलं आहे, अनुभव भरपूर आहे, मग त्यांच्यामधून निवडा असं माझं मत आहे.
पण सपोज आता जर आपण बघितलं तर असं म्हणतात की म्हणजे एखादा जर काम करणारा असेल मुस्लिम तर त्याच्यामध्ये पण आपण धर्म आडनाव असं का बघावं, असा एक प्रश्न उपस्थित होतोय.
नाही, जनरली Mumbai ही मराठी माणसाची आहे. माझ्या मते Mumbai त मराठीच हवा महापौर. बाकीच्या गुजराती, मारवाडी किंवा मुस्लिम ठेवायची गरजच नाही, कारण मराठी आपले खूप चांगले आहेत, शिकलेले आहेत, अनुभवी आहेत, खूप नॉलेज आहे आणि चांगलं काम करणारी पण आहेत. त्यामुळे मला वाटतं मराठीच महापौर असलेला बरा.
प्रॉब्लेम असा नाही आहे, पण आम्हाला महाराष्ट्रात किंवा Mumbai त हा मराठीच महापौर पाहिजे आणि तो हिंदू मराठी महापौर पाहिजे, मराठी भाषिक पाहिजे.
प्रश्न आहे, आपण असं ते किंवा त्यांनी वेगळं का समजतोय? म्हणजे जर आपल्या महाराष्ट्राला याआधी मुख्यमंत्री हे मुस्लिम लाभले असतील, राष्ट्रपती मुस्लिम लाभले असतील, तर जर तो काम करणारा प्रतिनिधी असेल तर काम काय, हा प्रश्न उपस्थित होतोय.
चांगले काम करतात ते लोक चांगलेच आहे, पण जे लोक हिंदू विरोधी आहे त्यांना आम्ही नाव आपल्या जवळचे नाही करणार, कारण ते आम्हाला आफ्टर ऑल हिंदू नेशन्स आहे. We are Hindu nations.
बोला बोला.
आता हिंदू नेशन्स आहेत तर ते आपल्या विरोधमध्ये काही करणार, कुठली पण activity that we will not tolerate, तर that we don't like. हां, आणि त्या लोकांच्या तसंच असतं ना, जेव्हा ते काम करतात ते आपल्या विरोधमध्ये जातात, that we will not tolerate.
तुमचं म्हणणं आहे महापौरांची?
महापौर म्हणजे हा पहिला नागरिक असतो.
हो.
हा नागरिक कोण पाहिजे महाराष्ट्राचा?
हो.
एक असं म्हणजे असं नाही आहे होऊ पण एक आपलं हे आहे, तत्व आहे की महाराष्ट्राला पहिला नागरिक म्हणजे पहिला नागरिक आहे ना तो. म्हणून माझं म्हणणं की शक्यतो आपण आपला ठेवा, आहेत ना आपल्याकडे. ठीक आहे, नमस्कार.
आणि माझं एक आणखी, हा तुम्हाला बोलायचं आहे.
सगळ्यांची चांगली सोय करा तुम्ही लोक, कारण की आम्ही राहतो ना तिकडे, असं खूप प्रॉब्लेम आहे.
ते आम्ही नागरिक
सगळे महाराष्ट्रीयन लोक चांगले लोक राहतात. म्हणून चांगलं तुम्ही लोकांनी सपोर्ट करा सगळ्यांना.
बरोबर आहे, बरोबर. तुमचं एक काय म्हणणं आहे एक मतदार म्हणून, एक नागरिक म्हणून, जे सध्या सुरू आहे राजकारण या पदावरून पण सुरू आहे, पण मुंबईकरांचं काय म्हणणं आहे, त्यांना कसा हवाय महापौर?
मुंबईकरांना तर महाराष्ट्रीयनच मला वाटतं पाहिजे. आपला मराठी माणूस असेल तर तो जास्त आमच्यात मिसळून वगैरे राहतो आणि आम्ही महापौरांच्या बंगल्यावर पण सुद्धा जाऊन आमची मतं आम्ही त्यांना सांगू शकतो आणि ते अगदी आपल्या जवळचे वाटतात आम्हाला. आपलं महाराष्ट्रीयन जर हे असला, हिंदू पाहिजे, म्हणजे आपलं अगदी असं मुस्लिम ख्रिश्चन असं सर्व आहेत माणसं, कोणाच्यात भेदभाव नाही आहे, पण आम्हाला आमच्या जवळचा वाटणारा हा महाराष्ट्रीयनच आहे. तेव्हा नक्की मला वाटतं महाराष्ट्रीयन महापौर निवडून यावा असं आमचं मत आहे.
लोक आहेत ते लोक, असं काय नाहीये, पण ते लोकांनी बघायला पाहिजे, सगळ्या महाराष्ट्र लोकांना विचारून पाहिजे.
नाव कोणाचंच घ्यायचं, कोणी येऊ दे. हा, स्वतःच फक्त तुंबडी भरू नका, स्वतः जनतेसाठी बघा, जनतेसाठी करा ना काय ते.
आज आम्हाला खूप आनंद वाटतो, पण एवढंच
प्रत्येक जण आपले घरं दारं बांधतो, बंगले बांधतो, हॉटेल बांधतो, ह्याला अर्थ नाही. सर्वसामान्य माणसांकडे बघा ना.
राज ठाकरे is great, चांगला खरं दादरमध्ये तर पाहिजे तो, असं म्हणजे स्ट्रॉंग आहे ना ते खूप, त्याच्यामुळे सगळे लोक खूप दाबून आहे, पण त्यांना
आम्ही कोणाचंही नाव घेत नाही, कोणी येऊ दे, आम्ही कोणाचं नाव घेत नाही, कोणी येऊ दे, फक्त तुम्ही पक्ष, आमचा काही पक्षाबद्दल नाही, फक्त तुम्ही जनतेसाठी काहीतरी करा, एवढंच आमचं म्हणणं, बाकी काही नाही.
जनतेसाठी काम करा बस.
आपण या सगळ्या मुंबईकरांच्या प्रतिक्रिया जाणून घेण्याचा प्रयत्न केला की त्यांना काय वाटतंय, जो इशारा भाजपने दिलेला आहे की जागते रहो, यावर त्यांचं काय मत आहे, त्यांना चालणार आहे का, त्यांना कुठला महापौर झालेला चालणार आहे. तुमची याबद्दल काही आणखीन मतं असतील ते सुद्धा कमेंट सेक्शनमध्ये कळवा. लोकमतला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. कॅमेरा पर्सन हर्ष कांबळेसह पूजा सोनावणे, Lokmat.